नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आधारवाडी कारागृहाबाहेर हुल्लडबाजी प्रकरण, आरोपी सुजित तात्या पाटील याचा आज झाला होता जामीन. सुजितची जामिनावर सुटका झाल्याने शेकडो समर्थक आधारवाडी कारागृहासमोर जमले होते. समर्थकांनी हुल्लडबाजी करत गोंधळ घातला. सुजित पाटील आणि त्याच्या 26 समर्थकांना खडकपाडा पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पुढील प्रक्रिया सुरू होते.
बाहेर गोंधळ घातल्यानं कारवाई केली काय?
आमच्या खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आधारवाडी जेल आहे. आमचे अधिकारी आणि गोपनीयचे अंमलदार हे हद्दीमध्ये गस्त करीत असताना त्यांना आधारवाडी जेलच्या समोर बऱ्याच प्रमाणात रहदारीस अडथळा होत असल्याचे जाणवले. त्यांनी माहिती घेतली असता मोठ्या प्रमाणात फोर व्हीलर वाहने तेथे थांबलेली होती. परत अधिक माहिती घेतली असता त्यांना असं समजले की जेलमधून सुजित पाटील नावाचा आरोपी सुटणार आहे आणि त्याला घेण्यासाठी त्याचे हे सहकारी येत त्यांच्या ह्या गाड्या आहेत अशी माहिती मिळाली आणि लोकांना रहदारीचा अडथळा होत होता, अडचण होत होती. त्यामुळे आमचे गोपनीयच्या अंमलदारांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वाघमोडे साहेब, शिवले साहेब यांना माहिती दिली आणि त्यांनी त्यांच्या पथकासोबत तेथे जाऊन ह्या सर्व लोकांना ताब्यात घेतलेले आहे. अशी आम्ही 26 लोकांना ताब्यात घेतलेले आहे आणि रीतसर त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
त्यामध्ये मुख्य आरोपी जो सुटणार होता त्याचा पण समावेश आहे.
त्याचाही समावेश आहे. सुजित पाटीलही आम्ही ताब्यात घेतलेले आहे.